दोडका न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील जर तुम्ही या पद्धतीने दोडका कराल तर. खरं तर दोडका तसा छानच लागतो, अगदी कसाही करा, पण बहुतेक जणांना दोडका आवडत नाही, तर एकदा या पद्धतीने नक्की करून पहा. आता इथे मी एकाच दोडक्याची भाजी करते कारण मला टिफिनसाठी करायची आहे. बहुतेक वेळा असं होतं ना की आपण घरामध्ये ऑलरेडी एक दोन भाज्या केलेल्या असतात आणि तरीसुद्धा कोणाला तरी स्पेशल एकच भाजी खायची असते. तसंच काहीसं आज झालेलं, तर यांना टिफिनला आज दोडक्याचीच भाजी न्यायची होती, म्हणून म्हटलं चला आता यांच्यापुरती एका दोडक्याची भाजी करूया आणि ती रेसिपी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर पहा, सगळ्यात आधी इथे मी एक दोडका घेतलेला आहे. अशा पद्धतीने त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. त्याच्या ज्या वरच्या शिरा आहेत ना त्या काढून घ्यायला विसरायचं नाही आहे. त्या शिरांमुळे काय होतं, जर तुम्ही काढल्या नाही ना तर मग दोडका व्यवस्थित शिजतसुद्धा नाही आणि खायलासुद्धा चांगला लागत नाही. शिरा शक्यतो अशा थोड्या निबार असतात, त्यामुळे त्या काढूनच घ्यायच्या. जरी दोडका कवळा असेल तरीसुद्धा त्याच्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर पहा, अशाच पद्धतीने इथे मी या संपूर्ण दोडक्याच्या शिरा काढून घेते आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ कुठून पाहताय आणि व्हिडिओच्या शेवटी ही भाजी तुम्हाला कशी वाटते ते कमेंट करून नक्कीच कळवा. तर पहा, इथे ना संपूर्ण दोडका आपला व्यवस्थित असा साल काढून झालेला आहे. आता हा दोडका साल काढल्यानंतर ना आपल्याला धुवून घ्यायचा आहे बरं का, कारण काय होतं यावरती बऱ्याचदा त्या शिरांचा जो कचरा असतो ना तो लागलेला असतो, त्यामुळे दोडका कधीही साल काढल्यानंतर न धुवूनच घ्यायचा आहे. तर इथे मी दोडका धुवून घेतलेला आहे. आता आपण याला कट करून घेऊया. तर जसं व्हिडिओत दाखवते ना अगदी त्या पद्धतीने कट करायचं आहे. तुम्ही याचे दोन भाग नाही केलेत तरी चालेल, पण व्हिडिओत जसा दाखवते ना मी अगदी बारीक चौकोनी फोडींमध्ये या पद्धतीने दोडका आपल्याला कट करायचा आहे. इथे मी तुम्हाला अशा पद्धतीने दोन भाग करून दाखवलेत. तर पहा, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही कट करू शकता किंवा मग जी पुढची पद्धत दाखवतीये असे सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता. इथे एकाच वेळी आपण अशा पद्धतीने दोडका कट करून घेऊ शकतो. तर इथे मी संपूर्ण दोडका याच पद्धतीने कट करून घेणार आहे. अगदी छोट्या छोट्या फोडींमध्ये कट करून घ्यायचा म्हणजे तो लवकरसुद्धा शिजतो. जर आपण टिफिनसाठी करतोय तर आपल्याला झटपट हवा असतो दोडका, त्यामुळे मी अगदी बारीक फोडी कट केलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर थोड्या मोठ्या ठेवल्यात तरी चालणार आहे. आता इथे पहा, एकच कांदा घेतलेला आहे मी, जो की अशा पद्धतीने कट करून घेते आहे. जितका शक्य होईल ना तितका बारीक कांदा कट करून घ्यायचा, म्हणजे आपण जी भाजी करतो ना ती जरा अशी मसालेदार छान मिळून आलेली भाजी तयार होते. तर पहा, इथे मी संपूर्ण तो एक कांदा अगदी बारीक फोडींमध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर चॉपरमध्ये सुद्धा कट करू शकता.
तर अशा पद्धतीने आपला कांदा कट करून झाला आहे. या दोडक्यासाठी ना जास्तीचं काही साहित्य लागत नाही. आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो आहे ना तो सुद्धा इथे कट करून घेऊया. तर पहा, टोमॅटोची जी पुढची बाजू आहे ती काढून टाकायची. टोमॅटो कट करण्यापूर्वी धुवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असा थोडा बारीकच कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी टोमॅटोसुद्धा अगदी बारीक कट करून घेते पहा अशा पद्धतीने. टोमॅटोच्या मधल्या बिया तुम्ही काढून टाकल्यात तरी चालणार आहे. आता इथे मी अर्ध्याच टोमॅटोचा वापर करते, त्यामुळे मी बिया काढलेल्या नाही आहेत. पण जर जास्त टोमॅटो वापरतोय तर बिया नक्कीच काढा. आपल्याला एका दोडक्यासाठी अर्धा टोमॅटो पुरेसा आहे. खूप जास्त टोमॅटो घ्यायचा नाही आहे, नाहीतर मग भाजी आंबट लागेल. तर पहा, इथे मी थोडी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे, तीसुद्धा आपण पटकनी कट करून घेऊया. अशा पद्धतीने भाजी करताना जर सगळी तयारी आधीच करून घेतली ना तर भाजी अगदी झटपट होते, फोडणी द्यायलासुद्धा बरी पडते. तर पहा, इथे आपली बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवूया. कढई थोडी गरम होऊन द्यायची आहे. त्यानंतरनं यामध्ये गरजेनुसार तेल घालायचे. आता आपल्याला कमी क्वांटिटीत भाजी करायची आहे, त्यामुळे पहा फक्त एकच पळी इथे मी तेल घातलेलं आहे. त्यानंतरनं यामध्ये मोहरी घालून घ्यायची. तेल छान गरम झालं की मगच मोहरी घालायची आणि मोहरी छान अशी तडतडून द्यायची. मोहरी तडतडली गेली की यामध्ये जिरं घालायचं आणि कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता आवर्जून घाला, कढीपत्त्यामुळे छान सुगंध येतो आपल्या भाजीला. त्यानंतरनं यामध्ये कट केलेला कांदा घालून घेतला. आता कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. पहा, कांदा खूप लाल करायचा नाही आहे, नाहीतर मग त्याचा एक स्वतःचा जो स्मेल असतो ना खूप परतल्यानंतरचा, तर तो येईल. त्यामुळे आपल्याला कांदा खूप परतायचा नाही आहे. अगदी हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंतच मी कांदा परतवून घेणार आहे. यामध्ये थोडंसं हिंगसुद्धा घालून घेतलेलं आहे. तुम्ही हिंग हवं तर सुरुवातीला तेलातच घालू शकता. हिंग आवर्जून घाला मात्र, हिंगामुळे सुद्धा आपल्या भाजीला छान चव येते. कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे, यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि आता टोमॅटोसुद्धा छान असा परतवून घ्यायचा आहे. टोमॅटोसोबत पहा, इथे मी रेडीमेड अद्रक लसणाची पेस्ट वापरलेली आहे. तुम्ही फ्रेश अद्रक लसूण पेस्ट वापरलीत तरीसुद्धा चालणार आहे, किंवा मग अद्रक किसून आणि लसूण छान ठेचून बारीक कट करून घातलात तरी चालेल. त्यानंतरनं थोडंसं मीठ घालूया, म्हणजे मग टोमॅटो लवकर शिजायला मदत होईल. आता टोमॅटो शिजेपर्यंत आणि अद्रक लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला कांदा टोमॅटो परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरच आपण हा कांदा आणि टोमॅटो परतवून घेतोय.
तर पहा, इथे जवळपास कांदा टोमॅटो छान असा मऊसूत शिजलेला आहे. आता आपण यामध्ये थोडीशी हळद घालून घेऊया. मसाले अतिशय बेसिक आहेत, जास्तीचे मसाले घालण्याची गरज नाही आहे. पहा, हळद घातली, रंग छान यावा यासाठी बेडगी मिरची पावडर आणि तिखट तुमच्या आवडीनुसार घालायचे. सोबतच धना पावडर घालून घेतलेली आहे इथे मी आणि 1 चमचा गरम मसाला. इतकेच मसाले मी घातलेले आहेत. पहा, जर तुम्ही जास्तीचे कोणते मसाले घातले ना तर मग भाजीची चव तेवढी छान येत नाही. जितकी तुम्ही सिंपल कराल ना तितकीच ही भाजी छान आणि चविष्ट लागते. तर पहा, मसालेसुद्धा इथे तेलावरती काही मिनिटं परतवून घेतली, म्हणजे अगदी काही सेकंदच. त्यानंतरनं यामध्ये कट करून ठेवलेला दोडका घातला. पहा, दोडका घालून घेतला की आपल्याला पुन्हा यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आधीसुद्धा आपण मीठ घातलं आहे, तर आत्ता मीठ घालताना थोडं बेतात घाला. आता तुम्हाला हा दोडका खूप कोरडा वाटत असेल, पण शिजल्यावरती हा बरोबर मिळून येतो आणि अप्रतिम होतो. बरं, यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. इथून पुढची प्रोसेससुद्धा काळजीपूर्वक पहा. दोडका छान असा मिक्स करून घेतला, मीडियम फ्लेमवरती छान परतवून घेतला आहे. आता मी झाकण ठेवणार आहे आणि गॅस अगदी बारीक केलेला आहे. यावरती पाणी ठेवूया आणि अगदी बारीक गॅसवर हा दोडका होऊन देऊया. कमीत कमी 3-1 मिनिटांनंतरनं मी आता झाकण काढून पाहणार आहे. तर पहा, एक 3 मिनटं झालेली आहेत आणि आपण झाकण काढून पाहतोय. यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही पडत. पहा, दोडक्याला आपोआपच वाफेने पाणी सुटतं. तर अशा पद्धतीने मी इथे हे सर्व मिक्स करून घेते. अजूनही आपला दोडका शिजलेला नाही आहे. दोडका एवढा सहज शिजत नाही, त्याला जरा 4-5 मिनटंही द्यावीच लागतात. तर इथे पुन्हा मी झाकण ठेवणार आहे 1-2 मिनिटांसाठी. दोडका थोडासा मला कच्चा वाटतोय. आता झाकण ठेवून परत आपण 1-2 मिनटं वाफ काढून घेतली. पहा, आता पुन्हा आपण हे झाकण काढूया. अगदी व्यवस्थित असा आपला दोडका शिजला गेलेला आहे. त्याला पाणीसुद्धा बऱ्यापैकी सुटलेलं आहे. आपण झाकण ठेवतो ना, त्यामुळे वाफेने बरोबर पाणी सुटतं आणि अशा वाफेवर शिजवलेल्या भाज्या खायला खरंच खूप रुचकर लागतात. तर पहा, दोडका आपला व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे, अगदी परफेक्ट असा शिजला गेला आहे. आणि पाहू शकता तुम्ही, भाजी अगदी मिळून आलेली आहे. अजिबात दोडका असा कोरडा सेपरेट दिसत नाही आहे. भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घातली आणि ही भाजी मिक्स करून घेतली. आता गॅस बंद करूया. आपली ही दोडक्याची अगदी चटपटीत मस्त अशी झटपट होणारी भाजी तयार झालेली आहे. जे दोडका खात नाहीत ना ते सुद्धा अगदी आवडीने खातील. चपातीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही ही भाजी नक्कीच करू शकता.